लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
दिवंगत कर्मचारी यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती 3 दशकापासून. नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागात सन 1993 पासून प्रलंबित राहिलेल्या दिवंगत मुख्याध्यापक, शिक्षक तसेच सुरक्षा रक्षक यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याचा दीर्घकालीन प्रश्न अखेर मार्गी लावण्यात आला आहे. गेल्या 32 ते 33 वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रकरणामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक व मानसिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. महाराष्ट्र शासनाच्या 17 जुलै 2025च्या आदेशानुसार सर्व प्रस्तावांचे पुनर्पडताळणी करून नियुक्ती प्रक्रियेला गती देण्यात आली. एकूण 34 दिवंगत कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव निवड समितीसमोर विचारार्थ ठेवण्यात आले होते. यामध्ये 30 मुख्याध्यापक, शिक्षक आणि 4 सुरक्षा रक्षकांचा समावेश होता. शासन निर्णयातील सर्व तरतुदींच्या आधारे पडताळणी करताना काही अर्ज अपूर्ण, काही मुदतीत न सादर केलेले किंवा अर्जदार स्वतः शासकीय सेवेत असल्याने अपात्र ठरले. एका प्रकरणात वारसदारासही मयत झाल्याचे निदर्शनास आले. तसेच अर्ज करताना शासकीय सेवेत असलेल्या आणि नंतर सेवानिवृत्त झालेल्या 4 वारसांची प्रकरणे शासन मार्गदर्शनासाठी राखीव ठेवण्यात आली आहेत. पुनर्पडताळणीनंतर एकूण 19 वारस अनुकंपा नियुक्तीस पात्र असल्याचे निश्चित झालं. शिक्षण विभागातील उपलब्ध रिक्त पदाच्या अनुषंगाने संवर्ग क मधील 1, संवर्ग ड मधील 12 अशा एकूण 13 वारसांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. या नियुक्त्यांमुळे महानगरपालिका शिक्षण विभागाला 12 कामाठी व 1 लिपिक अशी एकूण 13 पदे मिळणार असून ज्या शाळांमध्ये कामाठी कर्मचारी उपलब्ध नाहीत त्या शाळांना प्राधान्याने कामाठी देण्यात येणार आहेत. यामुळे शाळांच्या दैनंदिन कामकाजात सुटसुटीतपणा येणार असून व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होणार आहे. दिनांक 9 डिसेंबर रोजी महानगरपालिका नाशिक अतिरिक्त आयुक्त श्रीमंत करिश्मा नायर IAS यांच्या हस्ते तसेच महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त श्री प्रदीप चौधरी आणि शिक्षण विभाग प्रशासन अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांच्या उपस्थितीत अनुकंपा नियुक्तीचे आदेश संबंधित वारसांना प्रदान करण्यात आले.
आदेश स्वीकारताना अनेक वारसांचे डोळे पाणावले. दीर्घ प्रतीक्षेनंतर मिळालेला न्याय आणि दिलासा व्यक्त करताना त्यांनी भावना व्यक्त केल्या. अनेकांनी आपल्या दिवंगत पालकांच्या स्मृती जागवल्या आणि महानगरपालिका प्रशासनाचे आभार मानले. दिवंगत कर्मचारी यांच्या कुटुंबियांना धैर्य देणारा आणि विभागाच्या कार्यक्षमतेत भर घालणारा हा महत्त्वपूर्ण निर्णय नाशिक महानगरपालिकेच्या संवेदनशील न्याय प्रशासनाचे उदाहरण ठरत आहे. कार्यालयातील आस्थापना कर्मचारी आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन यांच्या मदतीमुळे हे कार्य शक्य झालं आहे. या झालेल्या कामामुळे प्रशासनात काम करण्याचे समाधान मिळत आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.